नमस्कार मित्रांनो, हे पाहता तुम्ही आपली पांढरी कोंबडी. तुम्हाला माहीत आहे या कोंबडीची वैशिष्ट्य काय आहेत. मी ह्याच्याबद्दल तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता ही खुडूक झालेली आहे, भर उन्हामध्ये खुडूक झालेली आहे आणि मी हिला अंड्यावर बसवलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे या कोंबडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही कोंबडी 28-28 अंडी घालते. पण ह्यावेळेस अंडी मी कमी ठेवलेली आहेत, तिच्याकडे जास्त अंडी ठेवलेली नाहीत, कारण आता उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये पिल्ली निघण्याची शक्यता कमी असते, म्हणजे निघतात पिल्ली पण काही अंडी खराब होतात उन्हामुळे, त्यामुळे अंडी कमी ठेवलेली आहेत. तर ह्यावेळेस हिने 28, हो ह्यावेळेस पण हिने 28 अंडी घातलेली आहेत. आणि 17 मार्च ते 15 एप्रिलपर्यंत हिने अंडी दिलेली आहेत मित्रांनो. 17 मार्च ते 15 एप्रिलपर्यंत हिने अंडी दिलेली आहेत. आता हिला मी बसवलं आहे अंड्यावर. आणि ही आपण 10-10 रुपयाला पिल्ली विकत घेतलेली मित्रांनो. ही गावठी आहे, आपली राणी आहे, राणी 2, ही राणी 2 आहे आपली. त्यानंतर हा गावठी आहे, आपल्या पांढऱ्या कोंबडीचाच पिल्ला आहे ते, तो पण आता मोठा झालेला आहे. आणि हे पण 10वाली पिल्ली विकत घेतलेली ते पण मोठा झालेले आहे. तर अशा प्रकारे आपण त्यांना जाळ्यात ठेवलेलं आहे. जाळ्यात ठेवण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, आमच्या इकडे मुंगूस भरपूर आहेत आणि मुंगूस यांना खातात, त्यामुळे यांना जाळ्यात ठेवलेलं आहे. तसं राणीला मी जाळ्यात कधी ठेवत नाही, पण तिच्या सोबतीला आता बाहेर कोण नाही, त्यामुळे मी तिला आत ठेवलेलं आहे. ज्यावेळेस हा जरा मोठा होईल त्यावेळेस राणीला आणि त्याला बाहेर सोडायचं आणि त्यांना पण बाहेर सोडायचं नंतर थोड्या दिवसांनी अजून. तर तुम्हाला राणी माहिती आहे, पण आता तुम्हाला मी राणीची मुलगी दाखवतो. आई तर आई आहेच, पण मुलगी जी आहे ती पण आईसारखीच आहे. तिने पण 20-22 अंडी घातलेली आहेत. तर तिला पण मी अंड्यावर बसवलेलं आहे पिल्ली करण्यासाठी, ती पण दाखवतो. तर हे बघू शकताय, ही आपल्या पांढऱ्या कोंबडीचीच पिल्ली आहे. सध्या ती खुडूक झालेली आहे, तिला अंड्यावर बसवलेली आहे. हे बघा, आता उन्हाळा असल्यामुळे असं मी थोडं पाणी ठेवलं आहे जवळ तिच्या, जर तिला तहान लागली तर पाणी पिण्यासाठी. तर असे आता आपल्या 2 कोंबड्या आपण उन्हाळ्यामध्ये अंडी पिल्ली काढण्यासाठी ठेवलेली आहेत. आणि कोंबड्या आपण थोड्या कमी केल्यात मित्रांनो. मोठे मोठी पिल्ली झालेली ती विकलेली आहेत आणि आता हे पण विकण्यासारखे आलेले आहेत. हे दिसतात तुम्हाला एवढे, पण सकाळचे एकापेक्षा एक दंगा करतात. हे बांग देतात, बांग आरवतात सकाळचे. एकापेक्षा एक दंगा करतात, झोप मोड करून टाकतात सगळे. एकापेक्षा एक आरवतात. भारी आहेत मित्रांनो, मस्त आहेत पक्षी. चला, धन्यवाद मित्रांनो.